नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं तुमच्याच यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. बीड जिल्ह्यातील वाढत्या गुन्हेगारीची गेल्या काही दिवसात जोरदार चर्चा सुरू झाली आहे. या पार्श्वभूमीवर पोलिसांनी अनेक टोळ्यावर मोकोका अंतर्गत कारवाई केली होती. त्यात वाल्मिक कराडचा जवळचा सहकारी गीते यांच्यावर मोकोका लावण्यात आला होता. मात्र अलीकडेच या प्रकरणाला वेगळं वळण मिळालंय. बीडमधील परळीत सहदेव सातभाईवर खुनाचा प्रयत्न आणि लुटीचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यावर कराड समर्थक रघुनाथ फड गँग विरोधात कारवाई करून एकूण 7 जणांना आरोपी करण्यात आलं. या कारवाईनंतर परिसरात धाकधूक निर्माण झाली होती. परंतु आता अप्पर पोलीस महासंचालकांनी या गँगमधील 5 आरोपींवर मोकोका कलम रद्द केल्याची माहिती मिळते. त्यामुळे आरोपींना मोठा दिलासा मिळाला असून या निर्णयामुळे बीडमधील गुन्हेगारी विरोधातील कारवाईवर प्रश्नचिन्ह उपस्थित होऊ लागले. या घडामोडीमुळे स्थानिक नागरिक आणि राजकीय वर्तुळात पुन्हा एकदा चर्चांना उधाण आलंय. गीतेचा मोकोका रद्द झाला तसा वाल्मिक कराडचा मोकोका रद्द होणार का, जाणून घेऊयात. 18 ऑक्टोबर 2023 रोजी परळी येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकात तडोळी गावाचे शेतकरी सहदेव सातभाई यांच्यावर जीवघेणे हल्ला करण्यात आला होता. हल्लेखोरांनी लाकडी रोड, फर्श आणि काठीने मारहाण करून त्यांना गंभीर जखमी केलं. यानंतर त्यांच्या खिशातील तब्बल 2,70,000 रुपये काढून तसेच शिव्यागाळ करत जीवे घेण्याच्या धमक्या दिल्या. या प्रकरणाशी संबंधित म्हणून पोलिसांनी वाल्मिक कराडचा विश्वासू सहकारी गीते यांच्यासह जगन्नाथ फड, संदीप सोनवणे, बालाजी दहिफळे, विलास गीते, रघुनाथ फड आणि धनराज उर्फ राजाभाऊ फड अशा 7 जणांवर मोकोका अंतर्गत कारवाई करण्यात आली होती. मात्र अलीकडेच निर्णयानुसार पोलिसांनी या गटातील 5 आरोपींवर मोकोका रद्द केलाय. गीते, जगन्नाथ फड, संदीप सोनवणे, बालाजी दहिफळे आणि विलास गीते यांना मोठा दिलासा मिळालाय. तर रघुनाथ फड आणि धनराज गीते यांच्यावरील मोकोका कायम ठेवण्यात आलाय. सर्वात महत्त्वाची आणि धक्कादायक बाब म्हणजे गीते अद्यापही पोलिसांच्या तावडीत सापडलेला नाहीये. त्याच्यावर खून, खुनाचा प्रयत्न, खंडणीसारखे अनेक गंभीर गुन्हे दाखल करण्यात आले असून त्यांच्यावरील मोकोका कारवाई मागे घेतली गेली होती. त्यामुळे आता कायद्याची कठोर अंमलबजावणी आणि तपास यावर आता गंभीर प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. फरार असलेल्या आरोपीला दिलासा मिळणं ही गोष्ट नागरिकांमध्ये अस्वस्थता निर्माण करणारी ठरत असून गुन्हेगारी विरोधातील पोलिसांची भूमिका नेमकी कितपत प्रभावी आहे? गेल्या काही काळात बीड जिल्हा गुन्हेगारीच्या घटनांनी बदनाम होतोय. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची हत्या आणि पवनचक्की कंपनीला खंडणी मागितल्याच्या गुन्ह्यात अटकेत असलेल्या वाल्मिक कराडसह त्यांच्या टोळीवर मोकोका अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यानंतर जिल्ह्यातील 4 वेगवेगळ्या गुन्हेगारी टोळ्यावर मोकोका अंतर्गत मोठी कारवाई करण्यात आली होती. या 4 गँगपैकी एक असलेल्या फड गँग कारवाई करण्यात आली आणि 7 जणांवर मकोका अंतर्गत कारवाई करण्यात आली होती. त्यामुळे आता 5 आरोपींचा मकोका रद्द झाल्याने संपूर्ण प्रकरणाचा अधिक गोंधळात टाकणारा व्हिडिओ समोर आलाय. आता सगळ्यात मोठा प्रश्न असा आहे की गीते सुटला तसंच वाल्मीक कराड ही सुटणार का? तर गीतेच्या बाबतीत मकोका रद्द होणं म्हणजेच त्यांच्यावरील गुन्हेगारी कारवाईतल्या काही गंभीर कलमा हटवले गेले, त्यामुळे त्याला दिलासा मिळाला. पण वाल्मीक कराडवर चालू असलेले प्रकरण, त्यांच्या टोळीत इतर गुन्हे, सबुतीची परिस्थिती आणि न्यायालयीन निर्णय यावर अवलंबून आहे असंही बोललं गेलं. तर मित्रांनो, तुमचं याविषयी काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.